नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रार्थना, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण Dessert कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. Dessert बनवण्यासाठी मी इथे 10 ते 12 काजू घेतलेले आहेत, 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत आणि जवळजवळ 5 तास मी यांना इथे भिजत घातलेले आहे. मी इथे 4 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. हे ब्रेड आपल्या रोजच्या खाण्यातलेच आहेत. आता आपल्याला इथे एक एक करून चारही साईडच्या ब्रेडच्या ज्या कड्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्या इथे ब्रेडच्या कड्या ह्या कापून झालेल्या आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या ब्रेडचे तुकडे करून घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्याचे क्रम्स तयार करता येतील. पण त्याआधी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे साखर, चिमूटभर फूड कलर. मी इथे ऑरेंज कलरचा फूड कलर घेतला आहे आणि 2 चमचे कंडेन्स मिल्क. ह्या कंडेन्स मिल्कमुळे ना एक प्रकारची बाइंडिंग येईल. आता आपल्याला हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. हे पहा, मिश्रण वाटून झाल्यानंतर हे काही अशा प्रकारे आपल्याला मिळेल. आता एका प्लेटमध्ये हे मिश्रण मी काढून घेणार आहे. आपल्याला ह्या मिश्रणाचे इथे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. कंडेन्स मिल्क घातल्यामुळे आपले सहजरित्या बॉल्स इथे तयार होतील. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपण बाकी सर्व मिश्रणाचे सुद्धा बॉल्स तयार करून घेणार आहोत. आपले सर्व बॉल्स तयार झालेले आहेत. आता जे बदाम आणि काजू आपण भिजत घातलेले होते, तर आपल्याला इथे बदामाच्या साली ह्या काढून घ्यायच्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सर्व सोललेले बदाम आणि काजू घालायचे आहेत. त्याच्यामध्ये एक वाटीभर दूध घालायचे आहे. आता आपल्याला इथे याची चांगली प्युरी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, आपली इथे स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये आपण 2 पेले दूध घेणार आहोत. हे दूध आपल्याला छान असे गरम करून घ्यायचे आहे. आपण इथे हे दूध थोडेफार आटवून घेणार आहोत, ज्याच्यामुळे त्याला एक घट्टसरपणा येईल. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी साखर. इथे दूध आपल्याला कंटिन्यूस ढवळायचे आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. त्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत काजू आणि बदामची पेस्ट जी आपण केली होती. आता आपल्याला इथे हे मिश्रण नीट ढवळून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये लम्प्स होणार नाहीत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडर ही आपल्याला छान असे इथे ढवळून घ्यायचे आहे. एक 7 ते 8 मिनटं ढवळल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ह्या दुधाला एक दाटसरपणा आलेला आहे. ह्या स्टेजवर आपल्याला आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचे आहे. मिश्रण रूम टेम्परेचरवर थंड झाल्यावर मी एका बाउलमध्ये हे काढून घेतले आहे. 4 चमचे एका बाउलमध्ये घेतल्याच्या नंतर आपण जे बॉल्स तयार केले होते ते एक एक करून मी इथे घालणार आहे. हे बॉल्स ब्रेडचे असल्यामुळे या मिश्रणात ते थोडेफार मेल्ट होतील. गार्निशिंगसाठी मी याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आहे. आता हे मिश्रण आपल्याला किमान 4 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. 4 तासानंतर आपले Dessert इथे रेडी झालेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.